Bigg Boss Marathi season 6 हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यंदाच्या सीझनमध्ये नक्की कोणते सदस्य घरात येणार हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना फार उत्सुकता आहे. प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या कलाक्षेत्रातील लोकं ही आणली जातात. त्यातील काही सदस्य गायक, कॉमेडियन, ॲक्टर्स, खलनायक तर काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स असतात. यंदाच्या सीझनमध्ये कोणते सदस्य नक्की घरात जाणार याबद्दल सोशल मीडियावर सध्या चर्चा सुरू आहे. त्यातील काही नावे आहेत. कलर्स मराठीवरील मालिका शेतकरीच नवरा हवा यातील अभिनेत्री रुचा गायकवाड, ढोलकीच्या तालावर या शोमध्ये असलेली तनुजा शिंदे, रंग माझा वेगळा या मालिकेतील खलनायिका अनघा भगरे, छावा या चित्रपटावर केलेल्या विधानांमुळे चर्चेत असलेला संतोष जुवेकर. प्रत्येक सीझनमध्ये दोन तरी ज्येष्ठ कलाकार घेतले जातात. त्यातील पहिलं नाव जे समोर येतंय ते असू शकतं ऐश्वर्या नारकर यांचं. आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत दिसून आलेला अभिनेता अमित रेखी, तसेच राजा राणीची जोडी या कलर्स मराठीवरील मालिकेत दिसून आलेला अभिनेता मणिराज पवार, केदार शिंदे यांच्या झापूक झुपूक या चित्रपटातील इंद्रनील कामत आणि जुई भागवत, चल भावा सिटीत या शोमध्ये असलेली अनुश्री माने, गायक रोहित राऊत, तसेच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्समध्ये डॅनी पंडित किंवा सारंग साठे किंवा अथर्व सुदामे यांच्यातीलही एक सदस्य दिसू शकतो. या सदस्यांपैकी कोणत्या सदस्याला तुम्हाला बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा.